शहापूर व मुरबाड या दोन्ही तालुक्यांना जोडणारा काळू नदीवरील श्री क्षेत्र संगमेश्वरचा पूल प्रशासन व शासनाच्या दुर्लक्षामुळे धोकादायक बनत चालला आहे. सलग दोन दिवस कोसळणाऱ्या पावसामुळे काळू नदी दुथडी भरून वाहत असून संगम पुलाच्या मध्यावर रस्त्याला तडे गेल्याची गंभीर बाब समोर येत आहे. ढासळणारे कठडे, गंजलेल्या सळ्या आणि पायाच्या बुरुजांवर वाढलेली वडपिंपळाची झाडे या दुरावस्थेमध्ये भर पडून पुलावरील रस्त्याला मध्यभागीच तडे गेल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. विशेष म्हणजे एकसष्ट वर्ष उलटून गेली असली तरी या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जाते. शाळी काळू, डोईफोडी या नद्यांच्या संगमावर श्री क्षेत्र संगमेश्वर येथे एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये शहापूर व मुरबाड या तालुक्यांना जोडणारा संगम पूल बांधण्यात आला. प्रत्येकी साठ मीटर लांबीच्या आठ कमानी असलेल्या या पुलाची एकूण लांबी पाचशे बावन्न मीटर इतकी असून पुलावरील रस्ता बावीस मीटर व पुलाची नदीपात्रापासून उंची पंचेचाळीस मीटर आहे. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे त्रेसष्ट अशी तीन वर्ष बांधकाम चाललेल्या या महाकाय पुलासाठी त्यावेळी पाच लाख पन्नास हजार रुपये इतका खर्च आला. तत्कालीन मुख्यमंत्री मारोतराव कन्नमवार यांनी दहा जून एकोणीसशे त्रेसष्टला उद्घाटन केल्यापासून या पुलाच्या देखभालीची जबाबदारी शहापूर सार्वजनिक बांधकाम उपविभागाकडे आहे. दरवर्षी पावसाळ्यात पुलाच्या मुख्य बुरुजांवर उगवलेली झाडे झुडपे काढून पुलाच्या सुरक्षतेची काळजी घेणे आवश्यक असताना त्याकडे दुर्लक्ष केले जाते. सद्यस्थितीमध्ये पुलाच्या पायाच्या मुख्य बुरुजांवर बांधकामातून वड, पिंपळ यांसारखी मजबूत खोड असलेली झाडे व झुडपे उगवून त्यांची चांगलीच वाढ झाली आहे. या झाडांची मुळे खोलवर गेल्याने पुलाच्या बांधकामाला धोका निर्माण होण्याची शक्यता वारंवार व्यक्त केली जाते. त्या पार्श्वभूमीवर पुलाच्या मध्यभागी रस्त्याच्या कडेला तडा गेल्याने धोक्याची घंटाच मानावी लागते. बऱ्याच ठिकाणी लहान मोठ्या तडा या पुलावर दिसून येत असून काळू नदीला आलेल्या पुरामुळे पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढल्याने पुलाच्या सुरक्षिततेकडे लक्ष देणे गरजेचे बनले आहे. महाड पुलाच्या दुर्घटनेनंतर शासनाने सर्वच जुन्या पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे निर्देश दिले होते. मात्र एकसष्ट वर्ष झाली तरी संगम पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची गरज सार्वजनिक बांधकाम विभागाला भासत नसल्याने नागरिकांच्या सुरक्षित प्रवासाबाबत शासन प्रशासन किती असंवेदनशील आहे हे यातून दिसून येते. दरम्यान सध्या हा पूल अनयुडिटी हायब्रिड रस्त्यावर असल्याने या पुलाची जबाबदारी या रस्त्याचा ठेका घेतलेल्या गुजरात स्थित कंपनीकडे असल्याचे समजते. मात्र दरवर्षी देखभाल दुरुस्तीचा दिखावा केला जात असला तरी मूळ समस्या कायम असल्याचे दिसून येते. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाला माहिती दिली असता ताबडतोब पाहणी करून उपाययोजना करू असे नेहमीचेच उत्तर देण्यात आले.
काळू नदीवर संगमचा पूल शहापूर, मुरबाड, कल्याण, माळशेज घाट या दिशेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचा असताना व पुलाला भेगा पडलेल्या असतानाही सार्वजनिक बांधकाम विभाग या पुलाकडे दुर्लक्ष करत आहे. मोठी दुर्घटना घडल्यावर शासन प्रशासन वराती मागून घोडे घेऊन येणार का, असे उत्तम बांगर, स्थानिक रहिवासी शिरवंजे यांनी सांगितले. तर संगम पुलाबाबत माहिती मिळताच शाखा अभियंता मिलन बिल्डटेक कंपनीच्या प्रतिनिधींना पाहणी करण्यासाठी जागेवर पाठवले आहे. तसेच स्ट्रक्चर ऑडिटबाबत यापूर्वीच वरिष्ठांकडे मागणी केली व पुन्हा पाठपुरावा करण्यात येईल, असे बी आर कांबळे, विभागीय उपअभियंता शहापूर, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी यावेळी सांगितले.